तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सहर्ष स्वागत आहे आपल्या Nokri Maharashtra यूट्यूब चॅनलवर. तुमच्यासाठी एक मोठी खुशखबरी आलेली आहे मित्रांनो. त्यामध्ये ज्योतिबा फुले संशोधन प्रशिक्षण संस्था महाज्योतीमार्फत मिलिटरी भरती दोन हजार पंचवीस सव्वीस करिता ट्रेनिंग प्रोग्राम आयोजित होणार आहे मित्रांनो. ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये जे काही तुमचे डाऊट आहे मित्रांनो, त्याचे संपूर्ण उत्तर मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. पात्रता काय लागणार आहे, त्याचप्रमाणे वयोगट काय लागणार आहे, अभ्यासक्रम काय राहणार आहे, त्याचप्रमाणे निवड पद्धती कशी होणार आहे, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने की ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे, तुम्हाला मासिक भत्ता किती मिळणार आहे आणि कशा प्रकारे मिळणार आहे, ते संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही जर एस टी कॅन्डिडेट असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही ते व्हिडिओ बघून घ्या, कारण तुम्हाला एक लाख बावीस हजारापर्यंत रक्कम मिळणार आहे त्यामध्ये. तर तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ बघून घ्या, त्याचा तुम्ही फायदा घेऊन घ्या. ठीक आहे मित्रांनो. इतर मागासवर्गीय बहुजन कल्याण विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई कार्यालय व्यवस्थापित संचालक महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था महाज्योती महाराष्ट्र राज्य नागपूरमध्ये आयोजित होणार आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्ही बघू शकता मिलिटरी भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण दोन हजार पंचवीस सव्वीस करिता योजनेचा तपशील इथे दिलेला आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं आहे, मिलिटरी भरती पूर्व प्रशिक्षणकरिता नॉन क्रिमिनल गटातील इतर मागासवर्गीय विमुक्त जाती भटक्या जमातीचे तसेच विशेष मागासवर्गीय प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मिलिटरी भरतीच्या पूर्वतयारीसाठी मोफत व अनिवासी पद्धतीने महाज्योतीमार्फत प्रशिक्षण देण्यात येणार आहे मित्रांनो. त्याकरिता इच्छुक विद्यार्थ्यांनी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. त्यांनी सांगितलेले आहे मित्रांनो की तुम्ही अर्ज ऑनलाईन पद्धतीने करू शकता. त्यामध्ये तुमचे प्रशिक्षण कालावधी सहा महिन्याचे राहणार आहे मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला विद्यावेतने दहा हजार प्रति महिना, जर तुमचं पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असेल तर तुम्हाला पंच्याहत्तर टक्के उपस्थिती असणे आवश्यक आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे एक रकमी आकस्मिक निधी म्हणजे हे बारा हजार एक वेळा तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तुम्हाला त्यामध्ये पुस्तकं वगैरे मिळणार आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे या योजनेच्या लाभासाठी कोणकोणती पात्रता आहे ते आपण बघून घेऊ मित्रांनो. योजनेच्या लाभासाठी एक नंबरची पात्रता मित्रांनो, विद्यार्थी हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. दोन नंबरची पात्रता आहे विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी इतर मागासवर्गीय विमुक्त जाती भटक्या जमाती तसेच विशेष मागासवर्गीय प्रवर्ग यापैकी असावा मित्रांनो. तिसऱ्या नंबरची पात्रता विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी हा दहावी वर्ग उत्तीर्ण असावा. त्याचप्रमाणे चौथ्या नंबरची पात्रता विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी अंतिम निवड छाननी परीक्षेद्वारे करण्यात येईल. त्यानंतर पाचव्या नंबरची पात्रता विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्याचे किमान वय हे सतरा वर्ष व कमाल एकोणीस वर्षापेक्षा जास्त असू नये. सहाव्या नंबरची पात्रता विद्यार्थी मित्रांनो, छाननी परीक्षेच्या वेळापत्रकाबाबत स्वतंत्रपणे महाज्योतीच्या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध करून देण्यात येईल मित्रांनो. शैक्षणिक अवस्था आपण बघून घेऊ मित्रांनो. म्हणजे फिजिकल टेस्ट उंची कमीत कमी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर हे पुरुषासाठी आहे मित्रांनो. कमीत कमी एकशे बावन्न सेंटीमीटर हे महिलांसाठी आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये छाती सांगितले विद्यार्थी मित्रांनो, कमीत कमी सत्याहत्तर सेंटीमीटर, दीर्घ श्वास घेतल्यानंतर हे ब्याऐंशी सेंटीमीटर असायला हवं मित्रांनो हे पुरुषाकरिता.
त्याचप्रमाणे आपण बघून घेऊ या प्रशिक्षणासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी अनिवार्य आहे ते आपण बघून घेऊ. त्यामध्ये उमेदवाराचे शरीर हे मजबूत, छातीचा विकास कमीत कमी पाच सेंटीमीटर विस्तारित असावा विद्यार्थी मित्रांनो. या केवळ फक्त पुरुषाकरिता आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रत्येक कानाने सामान्य ऐकणे आणि दोन्ही डोळ्यामध्ये चांगली दुर्बीण दृष्टी असणे आवश्यक आहे आणि प्रत्येक डोळ्यांना त्याला सहा बाय सहा अंतराच्या दृष्टिकोनातून वाचता आले पाहिजे मित्रांनो, जे काही समोर आपल्याला राहील. त्यामध्ये सैन्य भरतीसाठी रंगदृष्टी चाचणी इथे सी पी I third असावी असे त्यांनी सांगितले विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे नैसर्गिक निरोगी हिवराड्या आणि दात पुरेशा प्रमाणात असणे आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले की हाडाची विकृती, हायड्रोसेल आणि व्हेरिकोल किंवा मुळव्याध यासारखे रंग नसावे सांगितलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. लाल आणि हिरवा रंग ओळखला पाहिजे, म्हणजे तुम्हाला जे काही लाल रंग हिरवा रंग तुमच्या डोळ्यासमोर ठेवेल ते तुम्हाला ओळखता आला पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांनी सांगितले आहे की उपरोक्त सर्व कागदपत्रांची छाननी अनिवार्य, मानसिकाची तपासणी करून प्रशिक्षण करिता प्रवेश उमेदवारांना निश्चित केला जाईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याप्रमाणे आपण परीक्षेचे स्वरूप सुद्धा बघून त्या प्रकारे असणार आहे. परीक्षेचे स्वरूप आपण पॉईंट टू पॉईंट बघून घेऊ. एक नंबरचा पॉईंट आहे, विद्यार्थ्यांना मिलिटरी भरती परीक्षा पूर्व प्रशिक्षण तसेच लेखी व शारीरिक परीक्षाचे अभ्यासक्रमानुसार प्रशिक्षण देण्यात येईल. त्याचप्रमाणे दुसरा नंबरचा पॉईंट आहे विद्यार्थी मित्रांनो, सदर प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिन्याचा असेल. त्याचप्रमाणे तिसरा नंबरचा पॉईंट आहे, प्रशिक्षण अनिवासी स्वरूपाचे असेल, म्हणजे ज्या ठिकाणी राहणार आहे तिथेच अनिवासी राहणार आहे. त्याचप्रमाणे चौथ्या नंबरचा पॉईंट आहे, प्रशिक्षण हे ऑफलाईन स्वरूपाचे देण्यात येईल. जे काही प्रशिक्षण राहणार आहे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामधील एक संस्था निवडायला लागेल आणि तिथे तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने हे प्रशिक्षण घेता येईल. विद्यार्थी मित्रांनो, कोणत्या कोणत्या विद्यार्थ्यांना आरक्षण मिळणार असेल सुद्धा आपण यामध्ये बघून घेऊ. त्यामध्ये इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसी यांना एकोणसाठ टक्के आरक्षण दिलेले आहे. त्याचप्रमाणे विमुक्त जाती विजय यांना दहा टक्के आरक्षण देण्यात आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे भटक्या जमाती बी म्हणजे एन टी बी यांना आठ टक्के आरक्षण देण्यात आलेले आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे भटक्या जमाती क एन टी यांना अकरा टक्के आरक्षण देण्यात आले आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे भटक्या जमाती ड एन टी डी यांना सहा टक्के आरक्षण देण्यात आले आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे विशेष मागास प्रवर्ग एस बी सी यांना सहा टक्के आरक्षण देण्यात आले विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे आरक्षण पुढीलप्रमाणे आहे. अनाथासाठी जे आहे ते एक टक्का आरक्षण त्यांनी सांगितले आहे विद्यार्थी मित्रांनो. प्रवर्ग निहा महिलांसाठी तीस टक्के जागा हे आरक्षित ठेवण्यात आलेले आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे यामध्ये कोणते कोणते आवश्यक डॉक्युमेंट लागणार ते बघून घेऊ. यामध्ये आवश्यक लागणारे जे कागदपत्रे आहे ते आधार कार्डची झेरॉक्स म्हणजे दोन्ही पण बाजूनी, त्याचप्रमाणे जातीचे प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, त्याचप्रमाणे वैध नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र म्हणजे नॉन क्रिमिनल लेअर सर्टिफिकेट, यांचा दहावीची गुणपत्रिका आणि तुम्ही जर अनाथ वगैरे असाल तर अनाथ प्रमाणपत्रही लागू असल्यास. त्याचप्रमाणे आपण बघून घेऊ की अर्ज कशा पद्धतीने आपण करू शकतो. तुम्ही घरी बसून सुद्धा अर्ज करू शकता. त्यांनी सांगितले की महाज्योतीच्या W W Mahajyoti dot O R G dot in या संकेतस्थळावर नोटीस बोर्डमधील ॲप्लिकेशन फॉर मिलिटरी भरती दोन हजार पंचवीस सव्वीस ट्रेनिंग यावर जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावा. त्यानंतर त्यांनी सांगितले की अर्ज भरताना काही माहिती ही लाल रंगाच्या चिन्हाने दर्शवली असल्याने, म्हणजे जो स्टार राहील या प्रकारे, ती माहिती उमेदवारांना भरणे बंधनकारक राहील. त्यांनी सांगितले आहे विद्यार्थी मित्रांनो, अर्जासोबत तपशील नमूद सर्व कागदपत्रे साक्षांकित करून स्पष्ट दिसेल असे स्कॅन करून जोडावे. म्हणजे जर ते तुमचे कागदपत्र दिसत नसेल स्कॅन करून सुद्धा, तर ते तुमचा अर्ज ह्या नाकारला जाईल किंवा रद्द होऊ शकते. म्हणून तुम्ही जे तुमचे डॉक्युमेंट स्कॅन करणार आहे ते स्पष्ट हे साक्षांकित ते स्कॅन करा चांगल्या पद्धतीने. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी ते नंबर सुद्धा दिला आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही या संकेतस्थळावर सुद्धा कॉल करू शकता, टोल फ्री नंबर आहे, तुम्ही ईमेल सुद्धा करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, ते होती एक महत्त्वपूर्ण माहिती जी महाज्योतीच्या विद्यार्थ्यांसाठी आवश्यकच लाभदायक होणार आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि याची पी डी एफ तुम्हाला माझ्या Telegram Channel वर मिळून जाईल, तर त्याला नक्कीच फॉलो करा. चॅनलचे नाव आहे Nokri Maharashtra. या Telegram Channel ला आताच फॉलो करून घ्या. तुम्हाला जर यासारख्या वेगवेगळ्या योजना बार्टी, सारथी, TARTI यासारख्या जर तुम्हाला योजनेची माहिती वेळोवेळी पाहिजे असेल तर माझ्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तुमचा मित्र किंवा मैत्रीण M P S C, U P S C, police भरतीची जर तयारी करत असेल तर त्याला हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि चॅनलची लिंकसुद्धा पाठवा. तर ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.